रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जेजुरीला आलो आहोत ब्लॉग व्हिडिओ शूट करण्याकरिता. तर आशा करतो तुम्हाला रोजच्यासारखा आजचा हा पण ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पहा. तुम्हाला जर जेजुरीला तुम्ही आतापर्यंत आला नसाल तर कुठं कुठं फिरायचं, काय काय पाहायचं, सर्व काही इन्फॉर्मेशनमध्ये आजच्या या ब्लॉग व्हिडिओच्या तुम्हाला भेटून जाईल. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करतो आपण पहिल्या पायरीपासून. तर मित्रांनो, पहिली पायरी जी आहे या द्वारापासून आहे. तर हे इथून सुरुवात होते आणि इथं नवीन लग्न झालेला नवरा बायको येतात आणि नवरा जे आहे आपल्या बायकोला उचलून घेऊन जातो वरती पायऱ्या चढत. तर खूपच एक्साइटमेंट इथं वाटत असते. तर मित्रांनो, जर तुम्ही आला असाल जेजुरीला तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही नाही आला तर आमचा व्हिडिओ पाहून जर जात असाल तर तुम्हाला कुठं कुठं फिरायचं सर्व काही आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला भेटून जाईल. किती मस्त प्रकारे इथे दुकानं वगैरे आहेत आणि पूर्णतः चिरबंदीमध्ये बांधल्या गेलेलं आहे जेजुरी माताचं मंदिर आहे हे जेजुरीचं. तर किती मस्त प्रकारे पायऱ्या आहेत तुम्ही पाहू शकता. इथं पाहण्याकरिता तुम्हाला खूपच हे भारी वाटणार आणि एक दिवसासाठी खूप भारी हा टूर आहे. तर ह्या पायऱ्या चढत चढत आपण वरी जाताना मी तुम्हाला पायऱ्याची पण शूटिंग करून दाखवत आहे. आणि इथे तुम्हाला दुकानं वगैरे काही खरेदी करण्याकरिता सुद्धा काय आहे इथं. तर तुमच्यासाठी हा ब्लॉग शूट करण्याचं एकच कारण म्हणजे मला खूप भारी वाटली जेजुरी, त्याकरिता मी इथं एकोळ एको जय मल्हारचा गर्जना करून इथे आम्ही जे आहे दर्शन घेतलेलं आहे. आणि पायऱ्यांनी तुम्ही पाहू शकता खूप लहान लहान चिमुकले लेकरं मला दिसू लागले, त्यासाठी मी त्यांची पण शूटिंग घेतलेली आहे. खूपच गोंडस मुलं मुली होत्या इथं, त्यांची पण मी शूटिंग घेतलेली आहे. किती भारी वाटत आहे मित्रांनो हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला, हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी असे तुमच्यासाठी रोजच्या रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर तुम्ही पाहू शकता पायऱ्या चढत असताना खूपच दम लागू लागला, त्यासाठी आम्ही दमाने वगैरे बसत चालत वरी गेलो. तर तुम्हाला पायऱ्यांनी जाताना खायला पियाला सर्व काही मिळेल, तुम्ही खात पीत वरी जाऊ शकता मित्रांनो. आणि हे मुख्य द्वार आहे वरती गडाच्या जवळचं, तर इथे पण खूपच मजा येत होती आणि इथली पण मी शूटिंग घेतलेली आहे. आणि या वाटेने आम्ही वरती गेलो मुख्य द्वाराच्या. श्री मार्तंड देवस्थान जेजुरी हे मुख्य दरवाजा आहे मित्रांनो. तर इथून जसं तुम्ही पायऱ्या चढून गडामध्ये जसाल, इथं खूपच हार्ड पायऱ्या होत्या, म्हणजे उरावर पायरी म्हणतात ना तसं. तर हे हार्ड पायऱ्या चढून आम्ही वर गेल्यानंतर तुम्ही अप्रतिम असं मंदिर पाहू शकता. शिवा मल्हार रेडकोट रेडकोट घे म्हणून असं जबरदस्तपैकी गडावरती आपण आलो आहोत. आणि पूर्णतः तुम्हाला मी व्लॉग व्हिडिओ शूट करून दाखवत आहे गडाचा. किती भारी मंदिर दिसत आहे मित्रांनो, तुम्हाला कमेंट करून मला हे नक्की सांगा तुम्हाला हे मंदिर कसं वाटत आहे काय नाही ते. आणि जर तुम्ही आतापर्यंत या ब्लॉगला तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला या बारीकडे जाताना सुद्धा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे मी. तर ही बारी आहे मित्रांनो राईट साईडकडली. तर आम्ही असं फिरत फिरत गेलो आणि बारीला लागून दर्शन देखील घेतलेलं आहे मल्हारचं देवाचं. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करूनच ब्लॉग शूट केला आहे मी.
चला तर मग आपण आता बारीला लागूता. आणि बारीमध्ये तुम्ही पाहू शकता इथं महादेवाची पिंड होती, इथले पण आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि या बारीच्या लाईनमध्ये लागलेलो आहोत. तर बारीच्या लाईनमध्ये लागताना इथे बाहेर जे आहे मंदिराच्या समोर इथे हळद उधळली जाते मित्रांनो आणि खूपच मस्त प्रकारे इथे हळद उधळताना पाहायचा व्ह्यू जे आहे भारी वाटला आहे. आणि आम्ही पण दर्शन घेऊन आल्यानंतर हळद उधळतात मित्रांनो. आणि हे मेन दरवाजा आहे, इथून मधामध्ये जातात. तुम्ही पाहू शकता मी हलकी शूटिंग घ्यायचा प्रयत्न केला आहे, कारण की इथे शूटिंग घ्यायला सक्त मनाई होती. मी तुमच्यासाठी खास रिस्क घेऊन शूटिंग घेतलेली आहे ही. तर इथे पाहू शकता देवाचा थोडाफार दिसू लागला चेहरा. तर इथे तुळजामातेचं सुद्धा मंदिर आहे आणि इथे पण दर्शन घेतलेलं आहे आम्ही. प्रत्येक तुम्हाला इन्फॉर्मेशन आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी शूट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला खूपच एक्सायटेड वाटेल अशी व्हिडिओ घेऊन आला आहे मित्रांनो. हे पूर्णतः मंदिर शूटिंग घेऊन आल्यानंतर मी बाहेर थांबून तुमच्यासाठी शूटिंग घेतलेली आहे मित्रांनो. तर ते झाल्यानंतर इथे आपण जिथं जे जे तुम्हाला पर्यटन स्थळ पाहायचं आहे तिथली सर्वांची शूटिंग घेऊन मी तुमच्यासाठी टाकल्या गेली आहे. तर इथं विष्णू पादुका मित्रांनो हात सोडून इथं प्रार्थना करतात, परंतु सध्या त्याला बंद करून ठेवलं होतं, कारण की हात जोडून ठेवायची आता ती पद्धत बंद केलेली आहे. पहिलं जे आहे भारी प्रमाणे पद्धत ती चालू होती. तर पूर्णतः मंदिर मी तुम्हाला आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर मित्रांनो तो काही राहिला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी हा पूर्णतः मंदिरचा ब्लॉग व्हिडिओ घेऊन येईल आणि मी पूर्ण घेतलेला आहे. माझ्या माहितीनुसार मी सर्व काही तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन केली आहे. आणि पूर्ण जेजुरी सिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, किती भारी प्रकारे व्ह्यू दिसत आहे. मंदिरावरून मी शूटिंग घेतलेली आहे ही. तर आशा करतो तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल मित्रांनो. तर पाहू शकता पूर्णतः मंदिरची पुन्हा पुन्हा मी तुमच्यासाठी शूटिंग घेऊन टाकत आहे, कारण की मला खूप भारी वाटलं आहे जेजुरीला येऊन. आणि तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स कसा होता जेजुरीला आल्यानंतर मला हे कमेंट करून नक्की सांगा, कारण की खूपच इथे भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि खूपच गर्दी होत असते. तर हे मेन मंदिर आहे मित्रांनो. आणि इथे आता आपण जे आहे हळद उधळण्याकरिता इथं पोहोचलेलो आहोत आणि हळद उधळण्याची इथं प्रॅक्टिस चालू आहे सर्वांची. तर आम्ही पण उधळली आणि खूपच एक्साइटमेंटमध्ये एन्जॉय केला आहे मित्रांनो. खूप भारी वाटलेलं आहे इथे येऊन. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच आलो, कारण की बाकीचे एकदा दोनदा येऊन गेले होते सर्वजण माझ्यासोबत आलेले, परंतु मला आतापर्यंत येणं झालं नाही झालं. पहिल्यांदा आल्यानंतर मला इथं खूपच भारी वाटू लागलं. इथं मुली मुलं जे आहे फोटो काढू लागले, फोटोशूट करू लागले मंदिराच्या समोर, खूपच मस्त वाटत होते. तर कसं वाटत आहे मित्रांनो माझा ब्लॉग तुम्हाला हे मला कमेंट करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत कधी आला नसाल जेजुरीला तर मला सांगा कमेंट करून, कारण की तुम्ही जेजुरीला कुठं जाऊन कुठं काय काय पाहायचं ते सर्व काही आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी शूट केलं आहे. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघत आहोत मित्रांनो, कारण की आता पायऱ्यांनी, याच पायऱ्यांनी तुम्हाला बाहेर निघावं लागेल. आणि बाहेर निघताना सुद्धा तुम्हाला इथं गार्डन वगैरे आहे, याची पण शूटिंग मी करून दाखवणार आहे तुम्हाला, कारण तिथं पण आम्हाला खूपच भारी वाटलं आहे. इथं जे आहे गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो, गणपतीचं दर्शन घेतलं खाली उतरताना आणि दर्शन घेऊन समोर आम्ही गेल्यानंतर इथं खूपच असे अप्रतिम देखावे छत्रपती शिवाजी महाराजांचे ते बनवले गेले होते. इथली पण आम्ही तुमच्यासाठी शूटिंग घेतलेली आहे, कारण हे पायऱ्यांनी खाली उतरताना तुम्हाला पाहायला मिळतील.
किती मस्त प्रकारे देखावे बांधले होते. मित्रांनो, इथं गाय, वासरू आणि शेतकरी याचं पण खूपच मस्त देखावा केला गेला होता. तर आशा करतो मित्रांनो, आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर भेटूया असेल एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.